अन्य बातम्या. पालघर नगर परिषद निवडणुकीत भाजप shivsena युतीला बहुमत मिळालं, मात्र नगराध्यक्षपदी राष्ट्रवादीच्या उज्ज्वला केदार काळे या विजयी झाल्या. त्यामुळे नगर परिषदेमध्ये युतीनं झेंडा फडकवला असला तरी नगराध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार विराजमान होणार आहेत. त्यामुळे shivsena भाजपची अवस्था ही गड आला आणि सिंह गेला अशी झाली आहे. पालघरमध्ये गड आला पण सिंह गेला.
काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस बहुजन विकास आघाडी जनता दलाचा
भाजप shivsena युतीला बहुमत मिळालं, मात्र नगराध्यक्षपद राष्ट्रवादीकडे.
जय हो. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस बहुजन विकास आघाडी जनता दलाचा.
लोकसभेपूर्वीची महत्वाची लढाई. पालघर जिल्ह्याची निर्मिती झाल्यानंतर पहिल्यांदाच पालघर नगर परिषदेची निवडणूक होत असल्यानं सर्वच राजकीय पक्ष पूर्ण ताकदीनिशी या निवडणुकीत उतरले होते. shivsena भाजप रिपाई युती, काँग्रेस राष्ट्रवादी बहुजन विकास आघाडी आणि अपक्ष असा सामना इथे रंगला होता. नव्वद उमेदवारांनी आपलं नशीब आजमावलं होतं. यामध्ये भाजप shivsena रिपाई युती महायुतीनं बहुमत मिळवत एकूण एकवीस जागेवर झेंडा फडकवला, तर राष्ट्रवादी काँग्रेसला दोन आणि अपक्षांनी पाच जागा जिंकल्या. सोमवारी नगर परिषदेच्या सव्वीस जागांचे निकाल जाहीर झाले. नगराध्यक्षपदी राष्ट्रवादीच्या डॉक्टर उज्ज्वला केदार काळे यांचा विजय झाला. त्यांनी शिवसेनेच्या उमेदवार श्वेता पाटील यांचा पराभव केला. नगर परिषदेसाठी रविवारी सदुसष्ट टक्के मतदान झालं. नगर परिषदेच्या जागांसाठी झालेल्या निवडणुकीत shivsena भाजपच्या प्रत्येकी एक एक उमेदवार हा बिनविरोध निवडून आला. त्यामुळे सव्वीस जागांवर निवडणूक लढवण्यात आली होती. चौदा प्रभागांमधील अठ्ठावीस जागांसह एक नगराध्यक्षपदासाठी मतदान झालं होतं. सर्व जागांचे निकाल हाती आल्यानंतर महायुतीनं बाजी मारली असली तरी त्यांच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराचा मात्र दारुण पराभव झालाय. त्यामुळे युतीची अवस्था ही काहीशी गड आला पण सिंह गेला अशी झाली आहे. महायुतीतील shivsena भाजप आणि रिपाई या पक्षांनी पालघरची निवडणूक प्रतिष्ठेची केली. महायुतीला विजय मिळवून देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे, एकनाथ शिंदे, भाजपचे रवींद्र चव्हाण प्रचारासाठी आले होते. त्यातच पालघरची निर्मिती झाल्यानंतर पहिल्यांदाच नगर परिषदेची निवडणूक होत असल्यानं महायुती आणि महाआघाडीनं सर्व ताकद पणाला लावली होती. पालघर नगर परिषद हा सेनेचा अनेक वर्षांपासूनचा बालेकिल्ला असून यावेळी सेनेनं राष्ट्रवादीतून आयात केलेल्या श्वेता पाटील यांना उमेदवारी दिल्यानं सेनेच्या चौदा उमेदवारांनी बंडखोरी केली. याचा मोठा फटका हा सेना भाजप रिपाई महायुतीला बसला. तर लोकांनी माझ्यावर टाकलेला विश्वास मी पूर्ण करणार असं मत नगराध्यक्षपदासाठी थेट जनतेतून निवडून आलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार उज्ज्वला काळे यांनी व्यक्त केलंय. त्यामुळे वर्ग सेनेचा आणि मुख्याध्यापक राष्ट्रवादीचा अशी मार्मिक टिप्पणी आता राजकीय वर्तुळातून समोर येते आहे.
पंचवीस वर्षाची मी केलेली पालघरची सेवा याला कामाला आली. पालघरच्या जनतेने माझ्या सेवेचा कौल दिला. बंडखोरी वगैरे सगळं दुय्यम आहे हो. आणि त्याचबरोबर इथे खूप धनशक्ती वापरण्यात आली, दंडुकशाही वापरण्यात आली. मी ग्रामपंचायतीपासून आतापर्यंत पाच वेळा लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आली आहे, त्यामुळे मला सुद्धा सभाशास्त्र चांगलं माहिती आहे आणि मी सगळ्यांना घेऊनच चालणार, कारण मी संपूर्ण पालघरची नग-, नगराध्यक्ष बनलेली आहे. आणि त्यामुळे मला नक्की विश्वास आहे की जे shivsena भाजपाचे नगरसेवक नगरसेविका पण निवडून आले आहेत त्यांना सर्वप्रथम त्या पालघरचा वि-, विकासाचा विचार करतील आणि परिवर्तनाचा विचार करतील, प्रश्नच नाही.
वर्ग त्यांचे असले तरी मुख्याध्यापक तुम्ही आहात.
पालघर नगर परिषद निवडणुकीत युतीला अठ्ठावीस पैकी एकवीस जागा मिळून सुद्धा नगराध्यक्ष मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचा विराजमान झालाय, कारण नगराध्यक्ष थेट लोकांमधूनच निवडला गेलाय. युतीनं नगराध्यक्षपदाची निवडणूक ही प्रतिष्ठेची केली होती, मात्र आयात उमेदवार आणि बंडखोरांचा मोठा फटका हा महायुतीला आणि त्यातल्या त्यात शिवसेनेलाच अधिक बसल्याचं समोर आलंय.
काँग्रेस बहुजन विकास आघाडी जनता दलाचा,
पंकज दळवीसह Mohammed Hussain, T V nine Marathi, Palghar.
दलाचा.
एकीकडे.